Hi guys, welcome back to my daily routine vlog YouTube channel. आणि मॉर्निंग रुटीन, जसं सकाळचे सगळे कामं मी करून घेतले ते जास्त काही आता करायचे नव्हते, कारण बघू शकता तुम्ही एकदम सकाळचा व्लॉग आहे. आणि 7:15 वाजले होते आणि मी बनवत होती सकाळच्या वेळेला पनीर, कारण पनीर नव्हतं आणि जास्तीत जास्त ना घरचंच पनीर घेत असते. जर दूध असलं आणि तर मी घरीच बनवते, जर बाहेरून आलं तर बाहेरचं घेते, पण सहसा मी पनीर थोडंसं घरातच बनवते. आणि पनीर बनवायला जास्त काही मेहनत पण नाही लागत, बस दूध फाडला, दूधमध्ये निंबू टाकलं, थोडंसं बॉईल्ड केलं, मग थंड पाण्याने धुवून घेतलं आणि थोडंसं त्याला कापडामध्ये बांधून त्याच्यावर वजन ठेवलं की पनीर पण बनून जातं. आणि पनीरमधलं ना मी जास्त पाणी म्हणजे असं एकदम खरडून नाही काढत, आता खूप ड्राय होऊन जातो. थोडंसं पनीरमध्ये मामूली पाणी राहू दिलं ना तर पनीर सॉफ्ट बनतं. आणि मी बघू शकता कसं ठेवलं होतं पनीर. आणि सकाळी 7 वाजता मी पनीर बनवलं होतं. बघू शकता हा सकाळचा रुटीन, बाहेरचे सगळे कामं सगळे करून घेतले होते आणि पनीर पण बनवलं होतं, कारण मला आज नाश्त्यामध्ये फक्त ओन्ली पनीर थोडेसे फ्राय करून घ्यायचे होते बटरमध्ये. आजचा नाश्ता माझा तोच होता. आणि त्याच्यानंतर पूर्ण कपडे घडी करून घेतले मी, मग <clears throat> gallery झाडून घेतली होती, त्याचा कचरा उचलला होता. मग माझं लक्षच नव्हतं तिच्या गॅलरीत कचरा आहे म्हणून. आणि मग मी बेडशीट चेंज केली आणि थोडीशी बेडशीट चेंज केली आणि दुसरी बेडशीट लावली, बघू शकता तुम्ही. आणि चांगलं बेडशीट 2 ते 3 दिवसात क्लीन करावीच लागते, खूप कचकच वाटतं. आणि सगळे कपडे धुणं झाले होते आणि मी इथचं पण काम करायचं होतं, म्हणून मी खूप लवकर लवकर कामं करते. बघू शकता स्वयंपाक आज करायचा नव्हता, आज फक्त खिचडी जी लावून घेतली होती मी आणि साबुदाण्याची उसळ, बस आजचं हेच जेवण होतं. फिकी खिचडी होती आणि साबुदाण्याची उसळ आणि दही, म्हणून मग मी इकडे काम करून घेतले सगळे. आणि इथं बघा सगळं सेटअप किती पसारा होता, लिमिटच नाही. आणि दुपारच्या लंचमध्ये होती साबुदाण्याची उसळ आणि दही, आणि असा आमचा आजचा लंच होता. आणि त्याच्यानंतर मी थोडासा लंच झाल्यानंतर थोडासा ब्रेक घेतला होता आणि थोडासा मग मी तुम्हाला दाखवलं की बघू शकता हॉलमध्ये किती पसारा करून ठेवला होता. त्याच्यानंतर मग मी कंटिन्यू कामाला काम करायला बसले आणि मी सगळे काम झाले, फक्त गंजचेच कामं बाकी होते. आणि ते केल्यानंतर मी संध्याकाळची डबल क्लिनिंग केली आणि तुम्हाला व्ह्यू पण दाखवते मी, बघू शकता. हा संध्याकाळचा व्ह्यू आहे 5:30 ते तेवढ्यातला. आणि झटपटपणे सगळे कामं केले आणि रात्रीचं जेवण केलं, मग भांडे घासले रात्रीचे. बघू शकता इथे जेवण बनवून घेतलं आणि सगळं गॅसचा क्लीन केला आणि जेवणात भेंडीची भाजी, मोठची उसळ एवढंच होतं. आणि त्याच्यानंतर मी केले किचनचे सगळे क्लिनिंग. आणि असा होता माझा आजचा पूर्ण रुटीन. तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.